नमस्कार. रिपब्लिकन सेना नांदेड जिल्ह्याच्या वतीने विविध मागण्यांसाठी मुख्य कार्यकारी जिल्हा परिषद नांदेड यांच्या दालनासमोर धडकला मोर्चा. या मोर्चाचे नेतृत्व अनिल सिरसे, रिपब्लिकन सेना जिल्हाध्यक्ष नांदेड दक्षिण यांनी केले. नांदेड जिल्हा परिषदेतील गजानन पत्तेवार यांचा बोगस नियुक्ती करून व गैरव्यवहार करून आज रिपब्लिकन सेनेच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनासमोर जवाब दो आंदोलन छेडण्यात आले. जिल्हा परिषदेचे डी एम एम तथा विस्तार अधिकारी गजानन विठ्ठलराव पत्तेवार यांनी पदाचा गैरवापर करून केलेल्या कामाची तात्काळ चौकशी करून कार्यवाही करण्यात यावी व त्याचबरोबर मुख्यमंत्री सडक योजनेच्या माध्यमातून कार्यकारी अभियंता श्री मते व उपअभियंता यांची व संबंधित गुत्तेदारांची चौकशी न करता केलेल्या कामाची तात्काळ चौकशी करून दोषीवरती कारवाई करावी असे निवेदन जिल्हा परिषदेचे सी ओ मॅडम यांच्याकडे रिपब्लिकन सेनेच्या वतीने देण्यात आले. यावेळी मोर्चाचे प्रमुख मार्गदर्शक म्हणून माधवदादा जमदाडे, रिपब्लिकन सेना नांदेड जिल्हा प्रभारी हे होते, तर मोर्चाला प्रमुख उपस्थिती म्हणून प्रशांत गोडबोले, युवा जिल्हा अध्यक्ष नांदेड दक्षिण, राहुल चिखलीकर, लोकन्याय संघ संस्थापक अध्यक्ष, प्रेमिलाताई वाघमारे, महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष नांदेड उत्तर, भीमराव बुत्तरे, युथ पॅथर्न जिल्हा अध्यक्ष नांदेड, शंकर थोरात, जिल्हा महासचिव नांदेड दक्षिण, केशव कांबळे, जिल्हा सचिव नांदेड दक्षिण, डॉक्टर प्रेम व्यवहारे, जिल्हा सचिव नांदेड उत्तर, सुरेश धडेकर, जिल्हा संपर्क प्रमुख नांदेड दक्षिण, मधुकर झगडे नांदेड, गंगाधर इबितवार, तालुका अध्यक्ष बिलोली, ज्योतिबा वाघमारे, तालुका अध्यक्ष नायगाव तसेच आदी जण यावेळी उपस्थित होते. अशी मागणी माध्यमांशी बोलत असताना रिपब्लिकन सेनेचे माधवदादा जमदाडे, अनिल सिरसे यांनी दिली आहे. जनतेचा आवाज ट्वेंटी फोर सेवन न्यूज प्रतिनिधी प्रदीप मगरे, नांदेड.
रिपब्लिकन सेना महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष प्रेमिला वाघमारे. आज पंधरा दिवसापासून जे आमरण उपोषणाला जे आमचे अ, कार्यकर्ते बसलेले आहेत, अ, तर आमची एवढीच मागणी आहे की अ, गजानन पात्तेवार यांना निलंबित करण्यात यावे. अ, यांनी जे आम्हाला दोन दिवसाचा वेळ दिलेला आहे, या दोन दिवसात जर यांनी योग्य ती कारवाई जर नाही केली तर परत आम्ही अ, परत आम्ही उपोषणाला बसू.
दादा, आज तुम्ही शिव मॅडमशी चर्चा केला, काय विषय सर, काय मागणी आहे?
आज आम्ही शिव मॅडम, माननीय शिव मॅडमची रिपब्लिकन सेना नांदेड जिल्ह्याच्या वतीने गेल्या पंधरा दिवसापासून बेमुदत उपोषण जिल्हा परिषदच्या बाहेर चालू होतं आणि त्या उपोषणांना माननीय मुख्यकारी शिव मॅडम असेल, त्या संबंधित तुकाबाले साहेब असतील, संबंधित अधिकाऱ्यांनी या पंधरा दिवसामध्ये एकही दिवस या उपोषणकर्त्यांना न भेटता, न दखल घेता उलट जे काही संबंधित गजानन पातीवर आहे, जो भ्रष्टाचारी अधिकारी आहे, की त्याची नेमणूक किनवट माहूरला असते वेळेस त्यांनी प्रतिनियुक्ती असेल, की इथं कोणाची त्यांना कोणा शिव मॅडमची सही नुसता सही नसते वेळेस म्हणजे बेकायदेशीर या ठिकाणी त्यांनी रुजू आहे. आमची ठाम मागणी अशी आहे की गजानन पातेवार हा मागासवर्गीय बौद्ध समाजाच्या कंत्राटी कंत्राटी कर्मचाऱ्यांना जाणून बुजून या ठिकाणी टॉर्चर करत आहे. एका मस्के नावाच्या कर्मचाऱ्याला या ठिकाणी काढून टाकलेला आहे आणि दुसरा जोंधळे म्हणून कर्मचारी आहे आणि त्यांच्या पाठीमागे हात देऊन लागला, त्यांना सुद्धा काढण्याचं काम हा गजानन पातेवार हा जातीवादी अधिकारी आहे. त्याच्या विरोधामध्ये आम्ही या ठिकाणी रिपब्लिकन सेनेच्या वतीने नांदेड जिल्ह्याच्या वतीने आज भव्यदिव्य मोर्चा रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी सन्माननीय आनंदरावजी आंबेडकर साहेबांच्या आदेशानुसार हा मोर्चाचं आयोजन केलेला आहे. हा मोर्चा संबंधित अधिकाऱ्यांना तात्काळ त्याच्या पदावरून त्याला पदमुक्त करून त्याने जे काही भ्रष्टाचार केला त्याच्याकडून रिकव्हरी करून आणि भरपाई करून त्या ठिकाणी त्याच्यावर निलंबनाची कारवाई करावी ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि या भागाचे कार्यकारी अभियंता मत्ते आणि तिथले अभियंता यांनी मुखेड तालुक्यामध्ये मुखेड तालुक्यामध्ये ग्राम सडक योजना, मुख्यमंत्री सडक योजना या अंतर्गतमध्ये काम चालू आहेत. रोडचे अत्यंत निष्कृष्ट दर्जाचे काम चालू आहेत आणि ते सुद्धा रोडवर रोडवर रोड करून अनेक शासनाची फसवणूक करत आहेत. ते त्या ठिकाणचे संबंधित गुत्तेदार विलास चौधरी असेल आणि अनेक पुण्याचा गुत्तेदार आहे, या सुद्धा अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचं काम त्या ठिकाणचे कार्यकारी अभियंता मत्ते साहेब, त्या ठिकाणचे अभियंता हे सुद्धा त्या संबंधित अधिकाऱ्यांना पाठीशी घालण्याचं काम करत आहेत. म्हणून आमची रिपब्लिकन सेनेची ठाम भूमिका आहे की त्या सुद्धा अधिकाऱ्यांना निलंबित करण्यात यावे आणि त्या गुत्तेदारांच्या संस्था त्यांच्या काळ्या यादीत टाकून त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करण्यात यावे. म्हणून या
हा, तर सीओ मॅडमला आज रिपब्लिकन सेनेचं शिष्टमंडळ आज त्यांना घेराव घातलेला आहे आणि गेल्या चार ऑक्टोबर नोव्हेंबर पासून जिल्हा परिषदच्या इमारतीपुढे उपोषण चालू असताना सुद्धा या सीओ मॅडम असतील किंवा त्यांचा कुठलाही कर्मचारी या उपोषणाची कुठलीही दखल घेतला नाही. दखल न घेतल्यामुळं आज आम्हाला हे शिष्टमंडळ त्यांना भेटावं लागलं. कारण दखल न घेण्याचं कारण या ठिकाणी असलेला एक भ्रष्टाचारी अधिकारी उघड उघडीस आणलेलं आहे. पण आता बघू दोन दिवसामध्ये जर त्यांनी आमच्या म्हणण्याप्रमाणे जर आम्हाला जर न्याय जर दिला नाही, आम्ही उपोषणचं टेंट काढलो आहोत, उपोषण आणि आंदोलन बंद केलो नाही. आजपर्यंत आम्ही उपोषण केलो, आंदोलन केलो नाही आणि आंदोलनाची जर वेळ जर आली तर आम्ही रिपब्लिकन सेनेच्या पद्धतीनं या ठिकाणी आंदोलन करू. या गजानन पातेवार सारखे आणखी किती या ठिकाणी भ्रष्टाचारी अधिकारी आहेत, या यांच्या भ्रष्टाचारामुळे नांदेडचा विकास नाही, नांदेडच्या जनतेचा विकास नाही, नांदेडच्या लोकांचा विकास नाही, नांदेडच्या कामाचा विकास नाही. आणि हे कामचोर अधिकारी खालून वरपर्यंत आणि या कामचोर अधिकाऱ्यांवर वर महाराष्ट्र शासनाच्या आणि प्रशासनाचा कुठलाही दबाव नाही. हे खालून वरपर्यंत पैसे पुरवतात आणि बाईजत बाहेर निघतात. म्हणून रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आम्ही यांना ठणकावून आज आ, त्यांना प्रश्न उत्तर दिलो. आता दोन दिवसाच्या नंतर बघू की आम्हाला याचं काय उत्तर भेटते आणि समाधानकारक जर भेटलं नाही तर आम्ही आंदोलन करणार, जिल्हा परिषद बंद करणार आणि मग आम्ही आमच्या पद्धतीनं या ठिकाणी रिपब्लिकन सेनेची स्टाईल वापरून आम्ही आमचं एक नाही आंदोलन चालू ठेवणार. एवढं या ठिकाणी बोलतो. जय.